पाच नोव्हेंबरचा पहाटेचा दहा मिनिटाचा व्यायाम आज आपण करतोय. त्याच्यासाठी आपल्याला आता दोन पाण्याच्या बॉटल लागतील. पाण्याच्या दोन बॉटल घ्या. ठीक आहे, पाण्याच्या बॉटल भरलेल्या पाहिजेत. दहा मिनिटाचा टायमर लावतोय, मॅडम काउंट करतील. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सुरुवात नेहमी वॉर्मअप करूनच करायची. फ्रंट बॅक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात समोर घ्या,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाठीमागून पुढं हात,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उलटा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं. पण व्यायाम करतोय, कष्ट किंवा काम नाही. कमरेवरती हात,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. उलट दिशेने.
ऑपोजिट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
गुडघ्यावरती हात, ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी फक्त रोटेशन करू नका, फ्रंट बॅक घ्या, बाकीच्यांनी रोटेशन करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
गुडघे म्हणजे पूर्ण गुडघे नाही, हा भाग हा भाग आणि ग्लूटचा भाग आपण रोटेशन होत असतो. ठीक आहे, ऑपोजिट.
उलट.
हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पायाचं अंतर घ्या. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पाय असं उभं राहायचं. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
वीस जंप करायचे आहेत. हां, वीस. ओके, स्टार्ट. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
रिलॅक्स व्हायचं. पाण्याच्या दोन बॉटल घ्यायच्या आहेत.
पाण्याच्या दोन बॉटल भरलेल्या असाव्यात. ठीक आहे, दोन्ही पायात अंतर. हां, वीस काउंट करायचं आहे. Cross cross. Okay. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जे लोक पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघतात त्यांनी मात्र सहा सहा सात सात स्टेप करा. याच्या अगोदर पण आपले workout चालू आहेत. ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा करताय पहिल्या दिवशी खूप छान वाटतंय, दुसऱ्या दिवशी पण छान वाटतंय, नंतर दुखायला लागतंय. दोन सेटच्या मध्ये अंतर घ्या ठेवायचं आहे दहा ते पंधरा सेकंद. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आपण दोन दोन सेट करणार आहोत. नवीन लोकांनी काळजी घ्या, सात सातच, सातच्या पुढे मारू नका. व्यायामाची सवय असेल तरच करा, कारण बऱ्याच वेळा काय होतं, आत्ता करताना लय भारी वाटतंय, नंतर बॉडी दिवसभर दोन दिवसानंतर लय दुखते. पायानंतर हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
हाताचा जर जुनं झाला असेल तर हात लांब जाऊ दे, तर साईडच्या बाजूला ताण बसेल. हा व्यायाम झाल्यानंतर सुद्धा परत आणखीन दिवसाला कंटिन्यू ज्यावेळेस तुम्ही बसून असताय त्याच्याऐवजी एक मिनिट, तासातला एक मिनिट काढा, हालचाली काही पण करा, जंप करा, पाय वर खाली करा, साईडला ट्विस्ट करा, प्रत्येक तासाच्या एक मिनिटाला मुवमेंट करा, म्हणजे fat वाढणार नाही, जास्त वजन वाढणार नाही. त्याच्यामध्ये काय खायचं काय नाही खायचं त्याची पण माहिती मी सांगत असतोय. ठीक आहे, नेक्स्ट. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पाण्याच्या बॉटल खाली ठेवायचे आहेत. दोन सेटच्या मध्ये दहा ते पंधरा सेकंदाची रेस्ट पाहिजे. ठीक आहे, तुम्ही जास्तीत जास्त जेवढा व्यायाम करणार तेवढा रिझल्ट तुम्हाला चांगला येणार. तुमच्या हातात आहे किती हालचाल करताय. फक्त पहिल्या दिवशी एकदम नाही करायच्या, याची पण काळजी घ्यायची आपल्याला, कारण तुम्हाला माहीत पाहिजे की आपले शरीर किती साथ देते. ओके, हां, आठ अकरामध्ये पळतो आपण.
एक, दोन, तीन, चार,
जास्त दम भरत असेल तर शिस्तीत करायचं.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दम भरला असेल तर चांगलं त्याप्रमाणे गुडघ्याच्या वर हात ठेवायचे. जास्त cardio चा व्यायाम करताना शक्यतो हवाचा खेळती असावी, खिडक्या वगैरे थोडा उघड्या ठेवा. जर तुम्ही टेरेसवर किंवा बाहेरच्या मोकळ्या हवेत व्यायाम करत असाल तर एक नंबर रिझल्ट येणार. हां, एक पाण्याची बॉटल घ्या. ठीक आहे, ट्विस्ट करायचं, ट्विस्ट. हात जेवढा बाहेर जाईल तेवढा. छातीच्या खाली बरगड्या आहेत, त्या बरगड्यांच्या fat ला इकडं हात गेला ताण बसेल आणि गुडघा वरती गेला की पोटाच्या ह्या बाजूला ताण बसेल. ठीक आहे, क्रॉस.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
परत खाली ठेवायचं. आपण दोन दोन सेट करतोय. दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची दोन सेटच्या मध्ये, आणि त्यात दीर्घ श्वास घेण्याचा प्रयत्न करायचा. त्यावेळेला तोंडाने श्वास सोडायचा, कारण आपल्याला workout चालू असल्यामुळे श्वास श्वास स्पीडमध्ये होतो. रनिंग, ओके, कमॉन. हां,
एक,
एक, व्हेरी गुड. एनर्जेटिक राहायचं, फुल एनर्जेटिक,
दोन, तीन, चार,
हॅप्पी राहायचं आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे.
पाच,
पळा येत नाही तर पळू नका, चाला, पण गप बसू नका.
सहा,
सेट बघत बसायचं नाही, सेट करायचं आहे.
सात,
असं पळालंच पाहिजे असं काय नाही. ज्यांचा सराव झाला आहे त्यांचं ठीक आहे.
आठ, नऊ, दहा.
आपल्या आपल्या बॉडीच्या, शरीराच्या सगळ्या स्नायूंच्या कॅपॅसिटी ओळखा आणि मग workout करा. तर प्रत्येक वेळेला तिथं आपल्याला माहीत नसते कोण आहे काय आहे. ठीक आहे, तुम्हाला स्वतःच्या स्वतःला ओळखता आलं पाहिजे. हां, साईडला दुसरा सेट. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
लय भारी वाटतंय, फक्त फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक. दहा काउंट करू. पायात दहा मिनटं झाली, पाच मिनटं वाढवते अजून, पंधरा मिनटं करूया. पंधराच मिनटं रोज लावायला पाहिजे. ठीक आहे, अजून पाच मिनटं आपण वाढवले आहेत. बघा, गुडघ्यात फोल्ड व्हायचा आहे, बॅकच्या फॅटसाठी आहे. हात पुढे घ्यायचा, दोन्ही बाटल्या परत पाठीमागं. ठीक आहे, हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
बॅकच्या फॅटसाठी आहे. दहा. पोर्शन चुकला उभा राहताना काही काही काळजी करायची नाही. आपण काही हेवी weight घेतलेलं नाही. ठीक आहे, पण weight ट्रेनिंग पण खूप महत्त्वाचं आहे. आता एक एक सेट व्हेरिएशनमध्ये टाकतोय आपण सगळे, दोन दोन सेट नाही करणार, थोडंसं वेगळं पण दिसलं पाहिजे. हात समोर घ्यायचे, जेवढं जाईल तेवढं पाठीमागं हात, थोडं गुडघ्यात फोल्ड.
एक,
हां, very good, very good, very good, very good.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक नंबर. फुल एनर्जी लावायची, फुल पॉझिटिव्ह राहायचं. नऊ आणि दहा. ओके, थोडं weight ट्रेनिंग पण खूप महत्त्वाचं असतं. पाण्याच्या बाटलीची आपण सवय लावणारच आहोत. वेळ कमी असल्यामुळे दोन्ही हात एकदम घेतो आपण बायसेपचा. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. ओके, दोन सेटच्या मध्ये मात्र अंतर ठेवायचं, दहा ते पंधरा सेकंद. जास्त दम भरला, धाप लागत असेल तर थांबायचं, कमी कमी करायचं, गडबड अजिबात करायची नाही. ठीक आहे, गडबड अजिबात करायची नाही. आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे, आपणच कमी करायचं आणि ते पण घरातलं खाऊन. फक्त लक्षात ठेवा की प्रोटीन आणि फायबर हा आहार लक्षात आला की आपल्या काय काय आहारातून प्रोटीन घ्यायचं हे लक्षात येते फक्त. त्याचे मी व्हिडिओ बनवत असतोच. ओके, स्टार्ट वर शोल्डर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा.
फक्त पोटाचा व्यायाम मारला म्हणजे पोट कमी होतं असं अजिबात नाही. ह्या भ्रमातून आपण बाहेर आलो पाहिजे की पोटाचा व्यायाम केला म्हणजेच पोट कमी होतं, चुकीचं आहे, असं होत नाही. एका ठिकाणी कधीही fat वाढत नाही, एका ठिकाणी कधीही fat कमी होत नाही. त्यामुळं संपूर्ण शरीराचा व्यायाम खूप गरजेचा आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्क्वॉट. ठीक आहे, पाण्याच्या बाटल्या साईडला ठेवायच्या. मी इकडल्या बाजूला दाखवतो तुम्हाला, असं व्हायचं आहे आणि होईल तेवढं फक्त पाण्याच्या बाटली टच.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, बस दहा दहा, एकदम हेवी नको. नवीन नवीन सेट दाखवूया म्हणजे जरा मज्जा पण येते. ठीक आहे, शोल्डरला बघा, पुढं हात घ्यायचा, हा एक झाला.
एक,
हां, नवीन वाटतंय हा सेट तुम्हाला सगळ्यांनी सात सात करा, मी दहा करतो,
एक, दोन, तीन,
तुम्ही पाच सहा सात करा, नाही तर उद्या शोल्डर दुखल.
चार, पाच,
हा इतक्या दिवसातला हा पहिला नवीन सेट टाकतो आपण शोल्डरसाठी.
सहा,
त्याच्यामुळं सगळ्यांनी जे जुने आहेत त्यांनी पण सात सातच करा,
सात, आठ, नऊ,
नाही तर उद्या शोल्डर दुखतील.
दहा.
एक पाय पुढे घ्यायचा, पाण्याची बॉटल साईडला, पूर्ण हा भा ह्या भागाला ताण पडेल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
बॅलन्स जात असेल तर भिंतीचा आधार घेऊ शकताय. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एकदम हॅपी राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं आहे. दहा. आता हात कोपऱ्यातून पाठीमागं दुमडायचे असे, कोपर कानापाशी घ्यायचे आणि फक्त कोपऱ्यातून वर घ्यायचा. ह्याला ट्रायसेपचा सेट म्हणतोय आपण. हा भाग, हां, दंडाच्या पाठीमागचा भाग, ठीक आहे, ट्रायसेप. जिमच्या भाषेत सा सा ह्याच्या भाषेमध्ये ट्रायसेप. इथून बघा, हां, कान कोपरा, कोपर कान बघा कुठे आहेत. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हे workout जिममध्ये केले जातात, पण ह्याचा अर्थ जिममध्ये गेल्यानंतर तो मसल होतो असं नाही, त्याला फक्त weight ट्रेनिंग द्यायचं असतं. हे weight ट्रेनिंग आता सुरुवातीला आपल्यासाठी खूप छान आहे. तुम्ही कशात ह्याला समजत नाही, ओके, पाच मिनटं झाले आहेत वरचे, पण पंधरा मिनिटाचा सेट झालेला आहे. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा. वजन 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 म्हणून दंगा करू नका. तुम्हाला व्यायाम करायचा आहे, व्यायाम करायचा आहे, व्यायाम करायचा आहे, हे लक्षात ठेवा. व्यायामाला दररोजच्या दररोज वेळ द्यायचा आहे आणि आपला व्यायाम करायचा आहे. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. बाकीचे व्हिडिओ दररोज वेगवेगळे पडतातच, रोज आज आणि पडतील, ते तुम्ही फक्त बघून तुम्हाला जसं जमल व्यायाम तसा करा करा करा. ओके, आणि असेच रोजच्या रोज फॉलो करा. कशासाठी? मला नको, तुमच्या आरोग्यासाठी. कारण नवीन नवीन सेट, आता आपण रोज व्यायाम करताना एकच सेट कंटिन्यू करत नाही, तो रोज वेगवेगळं असतं. ठीक आहे, तर धन्यवाद.